अभूतपूर्व पाणी प्रश्नाच्या पार्श्वभूमीवर कराड शहरामध्ये झालेल्या नागरी बैठकीमध्ये घमासान पाहायला मिळाले. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व उड्डाणपुलाचे काम करणारे ठेकेदार DP Jain यांच्या बेजबाबदार कारभारामुळे कराड नगर परिषदेच्या पाणी योजनेला अभूतपूर्व दणका बसला. दोन नद्यांच्या शहरावर वसलेल्या कराड शहराला पाणी पाणी करण्याचा बाका प्रसंग अनुभवावा लागत आहे. कराड शहरात संवेदनशील नागरिकांनी व काही राजकीय नेत्यांनी पाणी टँकर पुरवले, मात्र पाणी प्रश्न निर्माण झालेल्या कारणांची चर्चा करण्यासाठी कराड नगर परिषदेत प्रांताधिकारी अमोल म्हेत्रे यांच्या उपस्थितीत आज बैठक संपन्न झाली. या बैठकीस कराड शहरातील सजग नागरिक व सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांची मोठी संख्या पाहायला मिळाली. यावेळी झालेल्या वादळी चर्चेत कराडकरांच्या संतप्त भावना पाहायला मिळाल्या. बहुतांश कराडकरांनी DP Jain व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या चुकीमुळे कराड शहरावर पाणी संकट आले असल्याची तीव्र भावना व्यक्त केली. संबंधितांनी निर्माण केलेला पाणी प्रश्न स्वतःच्या खर्चाने दुरुस्त करून द्यावा, कराड नगर परिषदेवरती त्याचा बोजा पडू नये अशाही भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. संबंधित प्रश्नी जर संबंधितांनी ही जबाबदारी स्वीकारली नाही तर उद्यापासून राष्ट्रीय महामार्ग रोखला जाईल असाही इशारा यावेळी सर्वांच्या भावनातून व्यक्त झाला. या चर्चेत राजेंद्र यादव, सुभाषराव पाटील, पोपटराव साळुंके, शिवराज मोरे, हनमंतराव पवार, प्रमोद पाटील, रणजित पाटील, जयंत बेडेकर, अशोकराव पाटील, झाकीर पठाण, सचिन चव्हाण, आप्पा गायकवाड, सुलोचना पवार, स्मिता हुलवान, जय सूर्यवंशी, मुसद्दीक आंबेकरी इत्यादींनी कराडकरांच्या संतप्त भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे यांनीही संबंधितांना योग्य सूचना दिल्या तर कराडकरांच्या या तीव्र भावना तत्काळ जिल्हाधिकारी सातारा यांना सांगणार असल्याचे देखील सांगितले.
वास्तविक पाहता हा विषय गेली 3 दिवसापासून आपण फेस करतोय, 4 दिवसापासून. काल स्वतः जिल्हाधिकारी साहेब आलेले आहेत. आपण जे बोलले आपल्याला ह्याच्यातून हा प्रश्न सोडवायचा आहे ही एक बाजू, आणि दुसरी बाजू का झालेली आहे त्याच्यावर पण ते चौकशी होईल. आणि त्याच्यातनं जे काय काल जिल्हाधिकारी साहेब होते, त्याचबरोबर NHAI चे प्रोजेक्ट डायरेक्टर होते, तर याच्या बाबतीत काल चर्चा झालेली आहे. मला असं वाटतं की त्या चर्चेपासून आपण पुढे जावं आणि पुढचं आहे ते पुढं काम करावं. मला परत माघारी यायचं म्हणलं तर मग हा प्रश्न हा मग तिथंच भिजत पडणार आहे.
पण साहेब, हा निर्णय घेऊ शकतात कधी?
हो ना, ऐका, काल जिल्हाधिकारी साहेबांच्या पातळीवर जर का निर्णय झाला असेल तर त्याच्यावर परत त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांच्याकडे विषयच नाही. एकदा कलेक्टरनी निर्णय दिला, तिथं डेप्युटी कलेक्टर किंवा प्रांत तहसीलदार परत बदलत नाही.